नेता कसा असावा तर सर्वसामान्यांचा असावा. लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहूल गांधी शुक्रवारी व शनिवारी असे 2 दिवस कोल्हापूर दौऱ्यावर होते. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा अनावरण आणि संविधान सन्मान संमेलनाला ते उपस्थित राहिले. दरम्यान विमानतळावरून उतरून ते थेट एका सामान्य कुटुंबाच्या घरी गेले. तिथे जाऊन त्यांनी स्वतः स्वयंपाक करून त्या कुटुंबाला जेवूही घातलं. त्या भेटीवरून त्या दाम्पत्याने प्रतिक्रिया देखील दिलेली आहे. राहुल गांधी अजय कुमार संधे यांच्या घरी गेले होते. याबाबत अजय कुमार संधे म्हणाले, राहुल गांधी आमच्याकडे येणार आहेत याची आम्हाला साधी कल्पना देखील नव्हती, पण दलित कुटुंब निवडून ते माझ्या घरी आले. माझ्या घरी येऊन अर्धा तास थांबले. मला अतिशय आनंद झालेला आहे. त्यांचे पाय आमच्या घराला लागले, यातच आम्हाला सार्थकी लागल्यासारखं वाटतंय. अजय कुमार संधे यांच्या पत्नी देखील म्हणाल्या, राहुल गांधी आमच्या घरी आले हे आमचं भाग्यच आहे. त्यांनी भाकरी, हरभऱ्याची भाजी, वांग्याची भाजी आणि कांद्याची पात बनवली. भावासारखं त्यांनी जेवण देखील केलं. त्यांच्या हातचं आम्हाला खायला मिळालं हे खरोखरच भाग्यच आहे. तर अजय कुमार संधे यांच्या मुलाने सांगितले की ते आमच्या घरी आलेत याचा आम्हाला अभिमान आहे. ते स्वतःहून आमच्याकडे आलेत. तसेच यावेळी त्यांनी उपस्थित तरुणांशी देखील संवाद साधलाय, त्यांच्या समस्या देखील जाणून घेतल्या आहेत. या दाम्पत्याच्या घरी जवळपास अर्धा ते पाऊण तास घालवल्यानंतर राहुल गांधी यांनी कोल्हापूर जनतेला संबोधित केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरण कार्यक्रमात ते बोलत होते. हेच ते लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी हे सामान्यांच्या घरी गेल्यामुळे मात्र सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंदवा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.